नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch प्रेम या मालिकेत आपण बघणार आहोत की आता रम्या मात्र काव्याचा फोन चेक करते, त्यामुळे घरामध्ये खूपच गोंधळ उडालेला असतो आणि आता रम्याला मात्र काही ना काही करून या घरातनं घालवण्याचा प्रयत्न सुरू असतो आणि त्यामुळे आता तिचं लग्न ठरवण्याचा प्रयत्न घरातले करतात. त्यामुळे तिचा बघण्याचा कार्यक्रम आता असतो. त्यामुळे तिला आता बघण्यासाठी फॉरेनवरनं मुलगा आलेला असतो आणि घरातील सगळेजण खूपच खुश असतात. इकडे मात्र रम्या तयार होऊन तर मानिनी तिच्या घरातल्या सगळ्यांची ओळख करून देते. त्यानंतर मात्र आता नंदिनी आणि काव्यासुद्धा सगळ्यांची ओळख करून घेतात आणि त्यांना नमस्कार करतात. इकडे आता नंदिनी मात्र पाहुण्यांचा पाहुणचार करते. तेवढ्यातच वसुंधरा रम्याला घेऊन येते आणि त्यानंतर रम्यासुद्धा सगळ्यांना चहा वगैरे देते. बघण्याचा कार्यक्रम सुरू होतो, परंतु आता रम्या लगेचच सगळ्यांसमोर कबूल करते की माझं पार्थवर प्रेम आहे आणि मी यांच्या लग्नाच्या आधी सुद्धा सांगितलं होतं. त्यामुळे आता ती पार्थच्या नावाचं मंगळसूत्र सुद्धा घालते आणि बघण्याच्या कार्यक्रमामध्ये मोठा तमाशा करते. त्यानंतर मात्र आता घरच्यांना सगळ्यांसमोर ताकीद देते की यापुढे या घरामध्ये माझ्या लग्नाचा विषय काढायचा नाही आणि पाहुण्यांसमोर मात्र आता सगळ्यांचा अपमान करून तिथून निघून जाते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.